जिल्हास्तरीय महसूल व क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेत उपविभाग पाथरी संघास घवघवीत यश मिळाले. जिल्हास्तरीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत उपविभाग पाथरी, उपविभाग सेलू, उपविभाग परभणी आणि उपविभाग गंगाखेड व जिल्हाधिकारी कार्यालय संघ अशा एकूण पाच संघांमध्ये चुरशीची लढत होऊन पाथरी संघास यश मिळाले आहे. संघाने सुरुवातीस पासूनच भरीव कामगिरी केली. यामध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात तसेच सांग सांघिक खेळामध्ये कबड्डी, क्रिकेट, फुटबॉल यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला असून हे विजेतेपद पटकावले आहे. यामध्ये पाथरी उपविभागाचे उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार मानवत, पांडुरंग माचेवाड, तहसीलदार पाथरी, शंकर हांदेश्वर, तहसीलदार सोनपेठ, सुनील कारखे, मदन चव्हाण, डॉक्टर सय्यद वसीम अक्रम, गजानन अन्नापुरे, प्रियन शिंगे, विठ्ठल नागरगोजे, वसंत पिटले आदींचा सहभाग होता.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्यातल्या महसूल कर्मचाऱ्यांच्या खेळ आणि सांस्कृतिक स्पर्धाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आपण पाहतोय सुमारे एक हजार महसूल कर्मचारी या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आहेत. या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, ॲडिशनल कलेक्टर आणि सर्व जिल्ह्यातले वरिष्ठ अधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार, अगदी कोतवाल पासून ते कलेक्टरपर्यंत सर्व या सांस्कृतिक स्पर्धामध्ये खेळामध्ये सहभागी झालेले आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. अतिशय चांगलं संचालन या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि आणि आज आणि उद्या दोन दिवस या जिल्हास्तरीय स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. सर्व कर्मचारी यामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी एक, दोन आणि तीन ज्या ज्या खेळामध्ये आपल्याला क्रमांक एक, दोन, तीन येईल त्यांना बक्षीस वितरणाचा देखील आपण कार्यक्रम उद्या घेणार आहोत आणि त्यांचं कौतुक करणार आहोत. त्याचप्रमाणे फेब्रुवारीमध्ये जालना येथे विभागस्तरीय स्पर्धा आहेत, त्यासाठी आमचे सर्व खेळाडू येणाऱ्या कालावधीत अजून प्रॅक्टिस करतील आणि सहभागी घेतील आणि जास्तीत जास्त पदक आपल्या जिल्ह्यांना प्राप्त करून देतील यासाठी आम्ही तयारी केलेली आहे.
दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस परभणी जिल्हा क्रीडा महसूल स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे आणि त्यामध्ये उपविभागनुसार आमची टीम तयार आहे. पाथरी उपविभागाचे आमचे तिन्ही तहसीलदार हंडेश्वर साहेब, कावरके साहेब आणि माचेवाड साहेब या तिघांनी अतिशय प्रयत्न करून, कष्ट घेऊन आमची टीम बिल्ड केलेली आहे. सकाळच्या झालेल्या संचलनात देखील आम्ही प्रथम क्रमांक पटकावला आणि आत्ता झालेल्या शंभर मीटर, दोनशे मीटर पुरुष आणि स्त्री या दोन्ही कॅटेगरीमध्ये आम्ही प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्यामुळे अतिशय आनंद आहे आणि आजच्या खेळाची सुरुवातच आमच्या जेतेपदानी हो झालेली आहे आणि शेवटही पाथरीचाच होणार आहे आणि पाथरी उपविभाग प्रथम क्रमांक पटकवेल यामध्ये कोणताही वाद नाही. आम्ही त्याबाबत शंभर टक्के आश्वस्त आहोत.